पाणी मामा आम्ही सगळेजण महायुतीच्या मार्फत देतो. वाड्या वस्त्यावर रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते केले, कॉन्क्रीटीकरण केलं, ग्रामपंचायतीच्या इमारती केल्या, सभा मंडप केले, प्राथमिक शाळा केल्या, अंगणवाडी इमारती केल्या, तीर्थक्षेत्र विकास कामं केली, गावातील रस्ते, पूल, बंदिस्त गटारं, साठवण बंधारे, महावितरणाची कामं, पालखी तळ, जलसंधारण कामं, अल्पसंख्याकांची विकास कामं, सामाजिक न्यायाची त्या कामं, पर्यटन विकास कामं, गावगोड रस्ते, राज्य पुरस्कृत घरकुल योजना, बंधारे दुरुस्ती, लोणी देवकर एमआयडीसी अंतर्गत रस्ते, गटार, न्यायालयीन इमारत, शासकीय कार्यालय इमारती, अधिकारी निवासस्थान, इंदापूर भिगवण लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती, काय काय केलं सांगा ना. काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्या तर माझ्यात आहे, हे पण विचार करून घ्या. माझी एवढीच विनंती आहे, मी तुमच्याकरता अजून विकास कामं प्रचंड मोठ्या प्रमाणावर करायला तयार आहे. राष्ट्रवादीची ताकद तुमच्या पाठीशी उभी करायला तयार आहे. या योजना तुमच्या दारापर्यंत पोहोचवायला तयार आहे. तुमचे फक्त आशीर्वाद, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आणि तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच ठेवा. माय माऊलींनो, भावांनो, एवढंच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची.